त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगेल, आपण सगळी मंडळी खूप प्रेम दिले, खूप साथ दिली, ही साथ शेवटपर्यंत आपल्याला टिकवायची आहे.
ऊन मला गिरान का देवा, अवसचा भराम का देवा.
5 निवडणुका मी लढवल्यात प्रामाणिकपणे. आपल्या तालुक्यातनं आपल्या सगळ्यांचं लोकप्रतिनिधित्व केलं. पराभव झाला तरी या तालुक्यात राहिलो, सर्वसामान्य जनतेबरोबर राहिलो, आदिवासी माणसाबरोबर राहिलो, आमच्या गोरगरीब कार्यकर्त्या दुःखा सुखात राहिलो. मी कधी ठाण्याला पळालो नाही किंवा मुंबईला पळालो नाही. अशोक भांगरे अकोल्यात राहिला आणि तुमच्या बरोबर राहिला.
कसा उलटतो फासा, कशी चाले नियती, देवा विना माणसाची जिंदगानी एकटी.
मला मगाशी मच्छिंद्र शेठ सांगत होते, तुम्ही जरा हसरा चेहरा करा. कुठला हसरा बाबा, हसायचं नाही आता.
ओ जन्म देतो देव, देतो मरण बी शेवटी, देवा विना माणसाची जिंदगानी एकटी, जिंदगानी एकटी.
अकोले विधानसभा मतदारसंघाच्या परिवर्तनाचे शिल्पकार, आदिवासी जनतेचा बुलंद आवाज, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, संघर्ष योद्धा, प्रवरेचा सुपुत्र, लोकनेते स्वर्गीय अशोकराव यशवंतरावजी भांगरे यांचा प्रथम पुण्यतिथी सोहळा शुक्रवार दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता शेंडी भंडारदरा डॅम, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. प्रमुख उपस्थिती माननीय आमदार जयंतराव पाटील साहेब, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय बाळासाहेब थोरात साहेब, माजी महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय सतीश पेंदाम, राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा ब्रिगेड, माननीय खासदार अमोल कोल्हे साहेब, संसद रत्न खासदार शिरूर लोकसभा, माननीय रोहितदादा पवार, आमदार कर्जत जामखेड विधानसभा, माननीय शंकरराव गडाख पाटील, माजी जलसंधारण मंत्री, माननीय प्राजक्तदादा तनपुरे, माजी आदिवासी व ऊर्जा मंत्री, माननीय सत्यजित दादा तांबे, आमदार नाशिक विधान परिषद मतदारसंघ, माननीय रोहितदादा पाटील, युवा नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय राजेंद्र तात्या फाळके, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहमदनगर, आपले स्नेहांकित समस्त भांगरे परिवार आणि आत्पेष्ट तथा समस्त ग्रामस्थ शेंडी भंडारदरा डॅम, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर आणि यशवंत यूथ फाउंडेशन व कैलासवासी यशवंतराव भांगरे आदिवासी विकास प्रतिष्ठान शेंडी प्रथम पुण्यतिथी निमित्तानं हरिभक्त पारायण गणेश महाराज वाघमारे यांचे संगीत प्रवचन सकाळी 8:30 वाजता होईल.